तर यानंतर एक ब्रेकिंग बातमी पाहूयात. बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न हा पडलेला आहे. कारण याच कारागृहामध्ये कारागृह अधीक्षक petrus gaikwad यांचं खासगी वाहन एका कैद्याकडून धुतलं जात असल्याचं समोर आलंय. व्हिडिओमध्ये हा प्रकार चित्रित झालेला आहे. sachin krishnarth kadam हा कैदी एका गंभीर गुन्ह्यामध्ये 10 वर्षांची शिक्षा भोगतोय. याच कैद्याकडून कारागृह अधीक्षकांची खासगी गाडी ही धुतली जाते. शिवाय हा कैदी कारागृहाबाहेरच्या परिसरामध्ये मुक्त संचार करत असल्याचं या व्हिडिओमधून दिसतंय. बूट पॉलिश, भांडे घासणे आणि कपडे धुणे असे वैयक्तिक कामं कैद्याकडून कारागृहामध्ये अधीक्षक करून घेत असल्याची माहिती ही कारागृहातील सूत्रांकडून मिळाली. 2 दिवसांपूर्वीच कारागृह परिसरात मोठं झाडांची कत्तल केल्यामुळे गायकवाड वादात सापडलेले होते आणि या प्रकरणाचा विभागीय कारागृह उपनिरीक्षकांकडून आढावा घेण्यात आलाय. आता त्यानंतर हा प्रकार समोर आलाय. आणि या बातमीसह या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पुढील अपडेट प्रज्ञासह पाहत रहा ABP Majha.
थोडक्यात प्रस्तुत करते जीपी पारसिक सहकारी बँक लिमिटेड सादर करत आहे नव्या युगाचं स्मार्ट बँकिंग.